नमस्कार मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं एका माझ्या पुन्हा नवीन एका व्लॉगमध्ये. सो आत्ता मी बनवतोय माझ्या मागच्या व्लॉगचा थंबनेल. मी तुम्हाला त्याचा एक फोटो दाखवतो कसा मी एडिट करतोय. सो हा एक फोटो मी माझ्या एक या लेटेस्ट व्हिडिओमधला घेतलेला आहे आणि त्याच्या बाजूला टेक्स्ट वगैरे कटआउट वगैरे करून मी तो यूट्यूबवर टाकून देतो. सो आता आपला थंबनेल बनवून झाला आहे, आता मी तो अपलोड करतो यूट्यूबवर. सो आता मी थंबनेल अपलोड केलेलं आहे आणि अंकल व्लॉगची लिंक पण टाकलेली आहे. सो दोन्ही व्लॉग तुम्ही बघा. माझा मित्र माझा व्लॉग ऑफिसमध्ये पोहोचलोय माझ्या भावाच्या दुकानावर. पाठीमागे तुम्ही बघू शकता स्वामी कृषी उद्योग आणि हा आहे हायवे. तर भैया इथं शेतकऱ्यांसाठी म्हणजे काय काय उपलब्ध आहे आता सध्या?
शेतकऱ्यांसाठी बघा, आता खत यायला जवळजवळ आपल्याला दहा दिवस लागतील.
हा.
पण शेतकऱ्यांसाठी लागणारं औषध, बियाणं, तणनाशक,
हम्म.
पोषक सगळं सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा. ओके. सध्या कोणते कोणते म्हणजे आहे आता अवेलेबल सांगू शकशील?
कोणते कोणते म्हणजे ते सगळं आपल्यासाठी आहे बघा. कपाशी कपाशी असेल, मका असेल, कांदे असेल, त्यावर सगळ्या ट्रीटमेंट सगळं सगळं आपण सांगतो पण योग्य सल्ला पण देतो.
हम्म हम्म.
राहिला खताचा विषय तर खत एवढे दहा एक दिवसात आपल्या खत येऊन जाईल.
अच्छा.
शेतकऱ्यांच्या सेवार्थ आपण सगळी सोय चालू आहे हळूहळू करू.
बरं, तुझी लोकेशन कुठली सगळ्यांना सांग, म्हणजे जे इथे असतील माझे काही सबस्क्रायबर ज्यांना खत म्हणजे शेतकरी वर्गाचे असतील, तर तुझा ऍड्रेस सांग.
हो, आपलं लोकेशन आहे येवला रोड, बी पी कॉलेज शेजारी, आपल्या समोरच नारंगी सारंगी धरण आहे, त्याच्या अपोजिटच आपली एक शॉप आहे.
हम्म हम्म.
येवला रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजी.
तुम्ही बघू शकता इकडं आहे नारंगी सारंगी धरण आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर हे दुकान.
नमस्कार मित्रांनो, सोनू माझ्या मामाचा मुलगा आहे. तो जवळजवळ दोन वर्षांनी आलेला आहे. तो जेव्हा आलता तेव्हा कंस्ट्रक्शन चालू होणार होतं, तर भूमिपूजनासाठी आलता.
हा, भूमिपूजासाठी आलो होतो मी.
बहुतेक तुम्ही इंस्टाग्रामवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याने, सॉरी मी केलाय, त्याला मेन्शन केलंय, तुम्ही बघून घ्या.
मी मेन्शन केलं होतं, तुम्ही बघून घ्या.
तो आयडीवर तसं लिंक टाकलच.
हा,
विषय राहिला आता दुकानाचा, तर दुकानाचा जवळजवळ तो दोन वर्षांनी आलेला आहे, माझ्या आग्रहास्तव आलेला आहे, ते महत्वाचं आहे, तो येणं महत्वाचं आहे.
आग्रहास्तव आले. हम्म.
आता विषय असा राहिला की सध्या आपल्याकडं औषध आहे, तणनाशक आहे, औषध आहे, पोषक आहे, शेतकऱ्याला लागेल ते सर्व औषध सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म. पोषक आहे.
थोड्या दिवसात आपल्याकडे आता खतं वगैरे येतील, हार्डवेअरचं मटेरियल येईल. होऊ राहिलं आता, करू हळूहळू डेव्हलप होत आहे.
हा,
कारण की जस्ट दुकान ओपनिंग होऊन बघा आज आहे तेरा तारीख दहा, म्हणजे आज दोन महिने होऊन दोन दिवस वर झालेले आहे. सोनूला खूप फोन केले मी, पण तो आला हे महत्वाचं आहे.
नाही, जेव्हा दुकानाची ओपनिंग होती तेव्हा मी Ahemdabaad ला होतो जॉबवर, त्यामुळे मला तेव्हा पण येता नाही आलं.
कम्प्लीट दोन इयर्स झाले त्याला.
तेव्हापासून भूमिपूजनापासून मी आलेलोच नव्हतो इथे. सो आता त्यांनी बोलवलं, भाई ये तू इथं बघ म्हणे. ते तर ठीक आहे भाई, पण मला सांग तुला इथं बोर होत नाही का? तुझी सिटीच्या बाहेर तुझं दुकान आहे.
बोर व्हायचा विषय आला तर इथं कंटिन्यू आता शेतकरी वर्ग आहे माझा भोळा मित्र, तो आला म्हणजे तो बसणार आहे, दोन गप्पा गोष्टी होणार.
हा,
आणि तोही नसला तर तुम्ही एकदा बाहेरचा व्ह्यू तर बघा, तुम्हाला समजेल इथं बोर होतं की नाही.
म्हणजे तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. हा बघा व्ह्यू,
नारंगी सारंगी डॅम,
समोर डॅम आहे.
पाणी तर नाहीये सध्या, पण येईल.
हम्म, हे बघू शकतो,
पावसाने साथ दिली तर मजा आहे.
मजा आहे. समोर चहाची टपरी पण आपलीच आहे. तर मित्रांनो आता आपण चाललोय दुकानाच्या मागे. मागे आहे शेत.
जवळजवळ आम्हाला बसून आता एक दीड घंटा झाला, बसून बसून बोर झालं. म्हटलं आता मामाचा मुलगा आलाय, त्याला आपलं शेत दाखवा.
हम्म,
हे आपण इथं लावलंय कांद्याचं रोप. त्यानंतर थोडं जर पुढे गेलं तर तुम्हाला दिसेल हा आहे मूग.
हे बघा.
मूग तसं सोनूला इतकं नॉलेज नाहीये, पण तो
नाही, आपल्याला शेतीतलं काही नॉलेज नाही, त्याच्यामुळे आपण स्वतः त्याचं.
हा आहे भुईमुग.
हा भुईमुग, हा वो तो हम खाते हैं, हमको बहुत पसंद है.
भुईमुग तर आपको पता ही होगा. हा, त्यानंतर इथून जर थोडं पुढे गेलं तर तिथं आहे आपली एक विहीर.
येस बॉय, विहीर तर आता बनवली होती ना लेटेस्ट, का वर्ष झाले.
विहीर दाखवू आपल्या पब्लिकला. हा, गाई तिथं जस्ट पाऊस झालेला आहे, त्यामुळे चालणं थोडं अवघडच आहे, पण मग चाललंय.
बरे चाललंय. लास्ट टाइम आपण इथं आलो होतो.
हे आहे आपला विहीर.
ही आपली आहे विहीर.
जास्त मी पुढे जाण्याची शक्यता नाही.
आपल्या क्रिएटरला पोहता येत नाही, ते खूप मोठं दुःख आहे मनात.
मागं आमचे मामा पण आले.
हो
क्रिएटरला पोहता येत नाही, नाही तर क्रिएटर नाही धडाधड उड्या टाकल्या असत्या.
मित्रांनो, आता ही आहे आपली मक्का. इथून तर थेट त्या साइड पर्यंत आपली मक्का आहे.
आम्हाला झूम करू दे. अरे पर्यंत
जवळजवळ आपली मक्का असेल दोन एकर असेल.
झाडापर्यंत पुढे अजून हे झाड ना,
तर गाईज इथं तुम्ही नेचर बघू शकता. इथं सोनू म्हणतो मला तू बोर होत नाही का? याला सोनू एकदा पब्लिकला नेचर दाखवा.
हे बघा नेचर कसं कसं कोणाला बोरेल मला सांगा. हे बघा दुकानचे बॅकग्राऊंड, विहीर, हे सगळं शेत. हे बघा खाली इकडं माग पुढं एवढं. आता मला सांगायला कसं काय बोर होईल एवढं तुम्हाला सगळं दाखवल्यावर.
तर मी पहिली गोष्ट सोनूला नीट चालता येत नाही.
नाही हे बघा,
सोनू म्हणजे आमचं सोनू चॅनल तुमचा ओम.
येस
ओम म्हणायला आम्हाला जरा ऑड वाटतं, त्यामुळे आम्ही त्याला
हा ते आमचे रिलेटिव्ह मध्ये मला तेच म्हणतात.
लहानपणापासून जरा सोनूच म्हणतो.
आणि मला शाळेचं नाव
आमच्या सोनूला मित्र सवय नाहीये, त्यामुळे त्याला चालणं जरा अवघडच झालेलं आहे.
नाही हो, नाही काय, थोडं जपून घ्या आम्हाला. चालता चालता तोंडावर पडायची शक्यता आहे आमच्या. आता आम्ही पोहोचतो दुकानाजवळ.
मित्रांनो, आज पाऊस नसता आला तर आपण तुमच्या vloggerला पाणी भरायलाही लावला असतं,
बघा बघा तुमच्या vloggerला काय करायला होतं.
तो पण व्हिडिओ त्यांनी काढला असता.
हा ते पण करावं लागलं असतं मला.
सोनू आता आपण चहा घेऊया.